तुम्हाला जर कधी तुमच्या दिसण्यावरून कॉम्प्लेक्स येत असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा. ही गोष्ट आहे आपल्याच सिद्धूची. एवढा मोठा सुपरस्टार असून सुद्धा जो आपल्याच घरातला वाटतो आणि म्हणूनच संपूर्ण महाराष्ट्र त्याच्यावर प्रेम करतो. त्याचं पूर्ण नाव सिद्धार्थ रामचंद्र जाधव. 1981 साली कोकणातल्या रत्नागिरीत त्याचा जन्म झाला. पण वडील कामानिमित्त 1987 साली मुंबईत आले आणि मग सिद्धू कायमचा मुंबईकर झाला. शिवडीच्या चाळीत बालपण गेलं. पुढे दादरमधल्या शाळेत शिक्षण सुरू झालं. तेव्हाच आयुष्यात नाटक आलं आणि सिद्धूचं आयुष्य बदललं. अभ्यासात फारसा न रमणारा सिद्धू पुढे एकांकिका आणि नाटकांमध्ये झळकू लागला. मुंबई विद्यापीठाच्या युवा महोत्सवात त्यानं अक्षरशः वादळ उठवलं. पण सिद्धूला आपल्या दिसण्याबद्दल प्रचंड कॉम्प्लेक्स होता. त्याला वाटायचं मी हिरो मटेरियल नाही. मात्र त्यानं एक दिवस ठरवलं, मी दिसण्यानं नाही तर अभिनयानं राज्य करेन आणि तिथून सुरू झाला खरा सिद्धार्थचा प्रवास. हसा चकटफू आणि घडलंय बिघडलंय या मालिकांमुळे तो घराघरात पोहोचला. पण 2006 साली जत्रा चित्रपट आला आणि सिद्धूचं आयुष्यच बदललं. त्यानंतर मी शिवाजीराजे भोसले बोलतोय, बकुळा नामदेव घोटाळे, दे धक्का, लालबाग परळ, हुप्पा हुय्या, आता थांबायचं नाही आणि आता पुन्हा शिवाजीराजे भोसले बोलतोय असे माइलस्टोन सिनेमे सिद्धूनं केलेत. त्याचबरोबर हिंदीमध्ये सिम्बा, गोलमाल, राधे हे मेनस्ट्रीम सिनेमे पण केलेत. स्वतःला हिरो समजणाऱ्या सिद्धूनं जवळपास 60 सिनेमे केलेत आणि आज बऱ्याच जणांसाठी तो हिरो ठरलाय. सिद्धूनं एक गोष्ट सिद्ध केली आहे, तुमचं दिसणं हे नशिबानं येतं, पण तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवून काय करता त्यामुळे तुमचं नशीब घडतं आणि सिद्धूनं स्वतःच्या हिमतीवर हे करून दाखवलंय. त्यामुळे आपल्या सिद्धूची, या मराठमोळ्या सुपरस्टारची ही गोष्ट नक्की शेअर करा आणि संवाद सेतूला फॉलो करा.